Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
पाच डिसेंबरला पार पडलेल्या फडणवीस सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर आज सात डिसेंबरपासून विशेष अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. नवनिर्वाचित आमदारांच्या शपथविधीसाठी या विशेष अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. तीन दिवस चालणाऱ्या या अधिवेशनात नऊ डिसेंबर सोमवारी विधानसभा अध्यक्षाची निवड करण्यात येणार असून त्याच दिवशी नागपूर येथे पार पडणाऱ्या हिवाळी अधिवेशनाची घोषणा केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र विशेष अधिवेशनाचा पहिलाच दिवस सभात्याग, बहिष्कार, आरोप प्रत्यारोपाने गाजला असून महाविकास आघाडीतील विस्कटलेला ताळमेळ चव्हाट्यावर आला आहे. मंडळी, मी वसंत खडसे आणि आपण पाहत आहात Dainik Loktantra यूट्यूब चॅनल. मंडळी, फडणवीस सरकारच्या शपथविधीनंतर नवनिर्वाचित दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या शपथविधीसाठी या विशेष अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने अधिवेशनादरम्यान घडलेल्या काही विशेष घटनांचा आढावा या व्हिडिओतून आपल्यासमोर मांडत आहोत. मंडळी, सात डिसेंबर शनिवारी विधिमंडळाच्या कामकाजाला सुरुवात होताच महाविकास आघाडीने शपथविधीवर बहिष्कार घातल्याने विरोधी पक्षातील आमदारांनी सभात्याग केल्याचे पाहावयास मिळाले आहे. मात्र महाविकास आघाडीचे ठरलेले असताना सुद्धा महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बापूसाहेब पठारे आणि समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी शपथ घेतल्याचे देखील माहिती समोर येत आहे. परिणामी महाविकास आघाडीतील असलेले अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले असल्याची चर्चा होत आहे. एवढेच नव्हे तर सपाचे आमदार यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर येत आहे. ईव्हीएम घोटाळ्याच्या मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणाऱ्या महाविकास आघाडीसाठी हा खूप मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. तत्पूर्वी विधानभवनात आमदाराचा शपथविधी सुरू होताच महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांचे आमदार सभात्याग करत बाहेर पडले. बाहेर पडताना विरोधी आमदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले आणि नंतर सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. विधानसभेत महायुतीच्या आमदारांचा शपथविधी पार पडत असतानाच Aditya Thackeray, nana patole, jitendra awhad, विजय वडेट्टीवार आदी विरोधी पक्षातील आमदारांनी शपथ न घेण्याचा निर्णय घेत त्यामागचे कारण स्पष्ट करताना ईव्हीएम घोटाळ्यावर ठपका ठेवला आहे. तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊ काय म्हणाले Aditya Thackeray.
आपल्या सर्वांना माहीत आहे की आमदारकीची शपथ आम्ही निषेध म्हणून घेतलेली नाही. महायुतीच्या विजयाच्या जल्लोषाचे एकंदरीत वातावरण पाहता मनात हाच प्रश्न पडतो की महायुतीला जनतेने दिलेला कौल आहे की निवडणूक आयोगाने दिलेला कौल आहे, असा प्रश्न Aditya Thackeray यांनी उपस्थित करत हा जनतेच्या मनातील प्रश्न असून ई व्ही एम बाबत जनतेच्या मनात शंका आहे, म्हणूनच मारकडवाडी येथील जनतेने मॉकपोल मागितला होता. मात्र हुकुमशाहीवादी सरकारने त्या गावात कर्फ्यू लावून अनेक गावकऱ्यांना अटक केली. आम्ही हरलेले नाही, तरीही ई व्ही एम बाबत आमच्या सुद्धा मनात शंका आहे, म्हणूनच आम्ही जनतेचा मान राखून शपथ घेणार नाही, कारण लोकशाहीचा मोर्चा आम्ही हाती घेतला आहोत आणि ही त्याची सुरुवात असल्याचे सांगत दोन हजार चौदा पासून लोकशाही मारण्याचे काम सुरू आहे असं देखील Aditya Thackeray यांनी म्हटले आहे. तर jitendra awhad यांनी स्पष्टीकरण देताना म्हटले आहे की मारकडवाडीतील लोकांची भूमिका बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची होती, तर तिथे निवडणूक आयोग मध्ये आला. तेथील जनता शांततेच्या मार्गाने सर्व सोपस्कार पार पाडत होती, मग तिथे पोलिसांचा काय संबंध असा प्रश्न उपस्थित करत तेथील गावकऱ्यांच्या निर्णयावर वरवंटा फिरवण्याचे काम लोकशाहीने निवडून आलेले लोक करत असतील तर ते हे लोकशाहीने निवडून आलेले नाहीत असा आरोप देखील आव्हाड यांनी केला आहे. आता पाहूया nana patole काय म्हणाले. महाराष्ट्रातील जनतेच्या ज्या जनभावना आहेत ते पाहून आम्ही शपथ घ्यायचा नाही असा निर्णय घेतला आहे, कारण हे सरकार जनतेतलं नाही. जनतेतलं सरकार असतं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू असताना कोट्यावधी रुपये खर्च करून शपथविधी सोहळा एखाद्या राज्याभिषेकासारखा केला नसता. त्यासाठी सर्वसामान्य जनतेच्या बाजू आम्ही सदैव मांडणार आहोतच. आम्ही उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधीशी चर्चा करून या पुढचा निर्णय घेणार असल्याचे nana patole म्हणाले आहे. तर मंडळी, आठ डिसेंबर आणि नऊ डिसेंबर रोजी विशेष अधिवेशनात काय घडते ते आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत. मात्र हा व्हिडिओ.